जय जिजाऊ बांधवांनो, मराठ्यांनी आझाद मैदान मागितलं की लगेच उठलेच की आम्ही आझाद मैदान पहिल्यांदा मागितलं. अहो, मराठ्यांनी अगोदरच सांगितलं होतं की 20 तारखेला आम्ही mumbai ला येतोय आणि आम्ही mumbai ला आझाद मैदानाची पाहणीसुद्धा आम्ही करून घेतलेली आहे. आणि तुम्ही आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न करत असाल तर सूर्य कधी थांबत नाही ना वादळ कधी थांबत नाही. म्हणजे थांबला ना सूर्य कधी थांबली ना धारा, धुंद वादळास कोठला किनारा, असं म्हणत मराठा समाज म्हणजे मराठ्यांचं वादळ mumbai ला येणार आहे. कुणाचा बाप कुणाच्या बापाचा बाप जरी आडवा आला तरी आता आम्ही थांबणार नाहीत. तुम्ही काय फिल्डिंग लावायची आहे ते लावा, काय फिल्डिंग लावायची ते लावा, किती दंगली घडवण्याचं काम करायचं आहे ते करवा, पण आता आम्ही दंगल करायला नाही तर आम्ही आमचा हक्क मागायला येतोय. तुम्ही दंगली करणार असाल तरी करा, आम्ही कायदा हातात घेण्यासाठी येत नाहीत. सरकार आम्हाला धमकवत आहे का सरकार म्हणत आहे की तुम्ही जर कायदा हातात घेतला तर तुम्हाला जेलमध्ये घालू. आम्ही कायदा हातात घेण्यासाठी येणारच नाही. तुम्ही आमच्यावरती गोळ्या घालणार असाल तर आम्ही पुढे त्या गोळ्या झेलायला सुद्धा तयार आहोत. कारण शहीद भगतसिंग म्हणाले होते की गोऱ्यांचं राज्य जाईल आणि काळ्यांचं येईल, हे काळे गोऱ्यापेक्षा बेकार असतील, तुम्ही तितकेच बेकार आहात, तुम्ही कुणाचेही पाय चाटायला तयार आहात.